सोलापुरात आज एक हृदयद्रावक घटना घडली आहे. अक्कलकोट रोडवरील एमआयडीसीत सेंट्रल कारखान्यात रविवारी सकाळी भीषण आग लागली होती. यात कारखान्यातील आठ जणांचा होरपळून मृत्यू झाला आहे. सुरुवातीला तिघांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात येत होतं. शिवाय सहा महिन्याच्या बाळासह एक कुटुंब कारखान्यात अडकून पडलं होतं. त्यांना वाचवण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू होते. दरम्यान या आगीतील मृतांचा आकडा आता आठवर पोहोचला आहे. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार सेंट्रल इंडस्ट्रीजचे मालक देखील कारखान्यात अडकले होते. तर पाच जण मास्टर बेडरूममध्ये लपून बसले होते. या पाच जणांना कारखान्याच्या बाहेर पडता आलं नाही. त्यामुळे त्यांचा गुदमरून आणि होरपळून जागीच मृत्यू झाला आहे. मृतदेह बाहेर काढल्यानंतर शवविच्छेदनासाठी सोलापूरच्या शासकीय रुग्णालयाकडे पाठवण्यात आले आहेत. यामध्ये पाच पुरुष, दोन महिला आणि एक सहा महिन्याचा चिमुकल्याचा समावेश आहे. दरम्यान या प्रकरणाची सविस्तर चौकशी करण्याची मागणी सरकारकडे करण्यात आली आहे. या प्रकरणात महापालिकेची यंत्रणा कुचकामी ठरल्याचा आरोप करण्यात आला आहे. आग आटोक्यात आणण्यासाठी पाणी कमी पडत होते. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून खासगी टँकरद्वारे पाण्याचा पुरवठा करण्यात आला. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे.